आणि ती वास्तू जर बुद्धाला आम्ही दान करण्याचे ठरवले तर बुद्ध त्या वास्तूला ग्रहण करतील? तर बुद्ध म्हणाले, मला तुम्ही अमुक अमुक द्यावे अशी बुद्धाची कोणतीच अपेक्षा नाही. बुद्ध होणे म्हणजेच साऱ्या जगाच्या चित्तात उत्पन्न होणाऱ्या अपेक्षांवरती मात करणे. मला काही मिळावे अशी माझी आता एकही इच्छा या जगात उरलेली नाही. आता जर मला कोणी काही देण्याचा संकल्प केला, अनंत इच्छा, दृढ संकल्प आणि माझ्या भौतिक शरीराचे रक्षण करण्याचा उदात्त भाव जर तुमच्यात उत्पन्न झाला आणि तू हे एखादी वास्तू देण्याचा संकल्प केला, अनाथ पिंडका, बुद्ध त्याचा स्वीकार करतील. जर तुला वाटत असेल, मला वाटते म्हणून जर तू दिलंच तर तू माझी इच्छा पूर्ण केली, आणि जर माझी एक इच्छा पूर्ण झाली तर दुसरी इच्छा जन्माला येते, दुसरी इच्छा पूर्ण झाली तर तिसरी इच्छा जन्माला येते, तिसरी इच्छा पूर्ण झाली तर चौथी इच्छा पूर्ण जन्माला येते. इच्छा मात्र कधी संपत नाही. माझी इच्छा नाही. जर तुला वाटत असेल की मला जास्त आयुष्य मिळावं म्हणून बुद्ध तथागतांना आपण एका सुंदर वास्तूचा दान करूया, तर बुद्ध त्या वास्तूचा स्वीकार करतील. बुद्ध विहार कसे असावे, सुंदर या जगातला अत्यंत आदर्श संवाद झालेला आहे अनाथ पिंडक आणि तथागत शास्ता बुद्ध, आणि त्याच्यातून या जगातली पहिली वास्तू, पहिलं विहार, पहिली बुद्ध वास्तू श्रावस्ती येथे जेतवन बुद्धविहाराची निर्मिती झाली. आणि चौऱ्याऐंशी हजार धर्मस्कंधापैकी पहिले बुद्धविहार एवं मे सुतं एकं समयं भगवा सावथीय विहरती जेतवने अनाथ पिंडिकस्स आरामे अथखो अयंतरा देवता अभिखंताय रतिया. एक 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 वचन चौऱ्याऐंशी हजार उपदेशापैकी सर्वात जास्त उपदेश बुद्धांनी जेतवन बुद्धविहाराच्या वास्तूत बसून दिले. तुम्ही भाग्यवान आहात. काय गावाचं नाव आहे? अंबर अंबरले गाव हे पुण्यवान गाव आहे की आपल्या वास्तूचं नाव जेतवन बुद्धविहार आहे.
म्हणजे एका टोकाचं जेतवन बुद्धविहार, या टोकाचं बुद्धविहार आणि या बुद्धविहाराच्या या पवित्र वास्तूमध्ये जेव्हा आपण दररोज येऊन साधना करता, ध्यान करता, एक दीप पेटवता, धूप पेटवता, आपलेच गुडघे टेकून हात जोडून जेव्हा तुम्ही पंचांग प्रणाम करता तेव्हा त्या थेट दोन हजार पाचशे एकोणसत्तर वर्षापूर्वी आता येथे केवळ बुद्ध मूर्ती दिसत आहे, बुद्धरूप दिसत आहे. दोन हजार पाचशे एकोणसत्तर वर्षापूर्वी जिवंत शास्ता बुद्ध बसलेले असतील. असेच कोणीतरी चालत चालत येत असेल. जाई जुई चंदन तग्गर मल्लिका अनंत सग सुगंधी सौंदर्यवान फुलांचा आविष्कार घेऊन कोणी येत असेल. बुद्धाच्या डाव्या आणि उजव्या बाजूला ते सारे शृंगारित पुष्प समर्पित करून बुद्धाला त्रिवार अभिवादन करून बुद्ध शास्ता दररोज मंगलमैत्री देत असतील, आशीर्वाद देत असतील. आज जेव्हा दोन हजार पाचशे एकोणसत्तर वर्षानंतर आपण संध्याकाळी आजही आलात, कोणीतरी काषाय वस्त्र अधिष्ठित भिक्खू आले, त्या भिक्खूला पुष्प देऊ दे, जल देऊ दे, प्रणाम करू दे, स्वागत करू दे. अनेक इच्छा तुमच्यात उत्पन्न झाल्या तर त्या थेट इच्छा दोन हजार पाचशे एकोणसत्तर वर्षापूर्वीच्या जेवढ्या धम्म भावना होत्या त्याच्याशी नैसर्गिक रूपाने जोडल्या जातात. तेव्हाही जेतवन बुद्धविहार होते, आजही जेतवन बुद्धविहार आहे. तेव्हाही बुद्ध होते, आजही बुद्ध आहेत. आज कोणते बुद्ध आहेत? धम्मरूपी बुद्ध. तेव्हा चालणारे, बोलणारे, व्यवहार करणारे, आशीर्वाद देणारे बुद्ध होते. आता त्या बुद्धाचे महापरिनिर्वाण झाल्यामुळे आता कोणते बुद्ध आहेत? धम्मरूपी बुद्ध. मी कोणत्या बुद्धाला प्रणाम करतो? करते धम्मरूपी बुद्ध. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. याचाच अर्थ बुद्धाचा कधी मृत्यू होतच नाही. बुद्ध कालही होते, बुद्ध आजही आहेत आणि शेकडो कल्पो वर्ष निघून गेले तरी शास्ता बुद्ध असेच राहतील. तुम्ही आणि मी जन्माला आलो, साठ वर्ष, सत्तर वर्ष, ऐंशी वर्ष जगू, कधीतरी आपल्याला मरायचं आहे. पण बुद्ध विहाराची परंपरा अशीच पुढे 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 जात राहील. त्या बुद्ध विहाराच्या शिष्टाचाराचा मृत्यू होतच नाही.
ज्या बुद्ध वास्तूत तुम्ही बसला आहात ती अजरामर आहे, ती अनंत आहे, असीम आहे, दीर्घकाळ टिकणारी आहे. आणि त्या अशाच श्रेष्ठ परंपरेतल्या शिष्टाचाराला मी दररोज साफसफाई करून, दिवाबत्ती लावून, प्रणाम करून बुद्ध शास्ता तथागताचे वंदन करते. मग बुद्ध तथागत म्हणतील, मी एकटा नाही, माझे अनेक अनुयायी आहेत जे दररोज संध्याकाळी मला भेटतात, माझे वंदन करतात, मला अनुमोदित करतात, शेतातलं एखादं येता येता फूल घेऊन येतात, दीप लावतात. एकटे बुद्ध नाहीत, अनंत बुद्धाला श्रद्धा समर्पित करणारे सारे आपण आहात. याचाच अर्थ जिथे जिथे बुद्धविहारे निर्माण केली आहेत आणि ज्या ज्या लोकांनी तिथे बुद्धरूपाची स्थापना केली त्या लोकांचं आद्य कर्तव्य आहे की महिन्यातून एकदा हा प्रवेशद्वार न ओपन करता दररोज संध्याकाळच्या वेळेला प्रवेशद्वार ओपन झालून तिथे दिवा, तिथे धूप, अगरबत्ती, मोमबत्ती, पुष्प याची रेलचेल असावी आणि बुद्ध विचाराची देवाणघेवाण करता आली तर बुद्ध म्हणतात तुम्ही अधिक श्रद्धावान आहात की तुम्हाला बुद्ध तथागताच्या शिलावरती चर्चा करता येते, अधिष्ठान करता येते, मंगलमैत्री करता येते आणि बुद्ध तथागताचा आशीर्वाद आपल्याला ग्रहण करता येतो. आणि म्हणून मी आज स्वतः डॉक्टर भदंत मैत्रीय घोष आयुपाल महास्थवीर आज आपल्या सर्वांच्या भेटीबरोबर अनंत प्राचीन आणि या गावाचं वैभव जेतवन बुद्ध विहार याला आध्यात्मिक वैभव म्हटलं. घरात प्रत्येकाचीच आहे, पण हे घर कोणाचं आहे? हे आध्यात्मिक ऊर्जेचं केंद्र आहे बुद्धविहार. हे घर कोणाचं आहे? हे आध्यात्मिक संस्काराचं संस्कार केंद्र आहे बुद्धविहार. हे कोणाचं घर आहे जिथे सारे दुःख दूर होतात आणि अनंत आध्यात्मिक दुःखमुक्तीचं सत्य मिळते, ते बुद्धविहार आहे आणि ते आमच्या गावात आहे. जर असेल तर दररोज त्या बुद्धविहारात जा, अनंत रूपाची श्रद्धा समर्पित करा, बुद्ध तथागताचा आध्यात्मिक रूपाने मान सन्मान आदर तिथ्य आणि दररोज बुद्ध स्मरण करण्याची परंपरा रक्षित करा. आदरणीय धम्मप्रचारक संदीप महाडिक सरांचा संकल्प होता की उद्याच्या ऐतिहासिक सोहळ्याच्या अगोदर भंते एक दिवस संध्याकाळची वेळ आदल्या दिवशी का होईना, जिथे माझं बालपण गेलं, जिथे माझं वास्तव्य झालं, जिथे मला संस्कार मिळाले, ऊर्जा मिळाली, भोजन मिळालं, ज्या गावात मला जल मिळालं, पाणी मिळालं, मोठं होता आलं, त्या भूमीतल्या बुद्धविहाराला आपले पावलं लागावेत आणि आपली तथागताची वंदना माझ्या गावातल्या लोकांना मिळावी. मी एका क्षणात त्यांची याचना, त्यांची विनंती मान्य केली आणि मी म्हणालो काही हरकत नाही, जिथे जिथे बुद्धविहार आहे तिथे भेट देणं हे माझंही पुण्य आहे. जिथे जिथे माझे प्रिय बुद्ध वास्तव्यास आहेत त्या महान प्रिय बुद्धाला जाऊन त्रिवार अभिवादन करणं हे भिक्खू म्हणून माझंही पुण्य आहे. आणि म्हणून मी आल्याबरोबर पहिल्यांदा प्रिय तथागतांना अभिवादन केले आणि मग आपल्याशी संवाद साधत आहे. पहिला संवाद बुद्धाला, पहिले अभिवादन तथागतांना, पहिला सन्मान आध्यात्मिक त्या महान ऊर्जा स्रोताला करतो, देतो आणि मग आपल्या पुढच्या व्यवहाराला प्रारंभित होतो. आज आपली सायंकाळच्या प्रहारी अश्विन पौर्णिमेच्या या अनंत प्रवासात आपल्या गावातील अनंत रूपाने भेट झाली. आपण शील ग्रहण करूया. सर्वांनी हात जोडून बसावे. पाली सूत्र वचन बुद्धगाथा मी पुढे म्हणेल, आपण सर्वांनी शांत आणि एकाग्र चित्ताने आपण गाथा म्हणूया. आज धम्म अतिथी रूपाने, आज विशेष रूपाने आमचे धम्ममित्र आयुष्यमान संजय खैरे सर मुंबईवरून आज आपल्यासोबत आलेत, आपल्या गावात आलेत. ते आपले आज धम्म अतिथी आहेत. त्यांच्याप्रतीसुद्धा आज आपलं गाव, आपलं विहार अनुमोदित करेल. ते संदीप सरांचे फार जिवलग मित्र आहेत, धम्मप्रचारक आहेत. पूर्ण आयुष्य त्यांनीसुद्धा अनंत धम्म चळवळीला आपलं जे धन असेल, संपत्ती असेल, वेळ असेल, आयडिओलॉजी असेल, सारं खर्च करत करत या गावापर्यंत आलेत. तर आजची मंगलमैत्री आपण त्यांनासुद्धा देऊया. सर्वांनी हात जोडून तथागताचे त्रिशरण पंचशील ग्रहण करूया. पाली गाथा मी पुढे म्हणेल, आपण सर्वांनी माझ्या पाठोपाठ म्हणावे. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. अजून दोन वेळा म्हणा. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि.
ततियंपि बुद्धं शरणं गच्छामि. ततियंपि धम्मं शरणं गच्छामि. ततियंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नादाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि. मुस्सावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरय मज्जपमादठाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. तीसरनेन सद्धिं पंचशीलं धम्मं धम्मं साधुकं सुरक्षितं कतवा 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 अपमादेन शीलं संपादेथं. सर्वांनी म्हणूया, अहं भन्ते.